नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऊस पिकावर येणाऱ्या जो लाल टिपका आहे किंवा त्याला आपण तांबेरा असं म्हणतो, या रोगाविषयी संपूर्ण माहिती, म्हणजे हा रोग कधी येतो किंवा त्याचं प्रमाण हे जास्त कधी असतं आणि ते रोखण्यासाठी करावयाच्या उपाययोजना हे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून पण आपलं जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहे त्याची माहिती सगळ्यात आधी आपल्याला सर्वात आधी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत जाईल. तर मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण हुमणी अळीविषयी माहिती घेतली होती. हुमणी अळीचा प्रादुर्भाव ऊस पिकावर मोठ्या प्रमाणात जाणवत असतो. जर हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला तर ऊस पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तर ते नुकसान टाळण्यासाठी प्रिव्हेंटिव्हली आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा बायोलॉजिकली जैविक पद्धतीने किंवा सेंद्रिय पद्धत आणि रासायनिक केमिकलचा वापर करून आपण हुमणी अळीचं कसं नियंत्रण ठेवू शकतोय हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं. त्यामुळे आतापर्यंत जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तोही बघून घ्या. आता आपण तांबेरा रोगाविषयी माहिती घेऊ. तर तांबेरा जो रोग आहे तो म्हणजे पानावर एक प्रकारचा लाल टिपका येत असतो. तर जो टिपका आहे सुरुवातीला लहान असतो आणि जसजसं त्याचा प्रादुर्भाव वाढतो तसतसं त्याची साईज वाढत जाते आणि संपूर्ण पान हे लालसर होतं. यामुळे क्लोरोफिलचे प्रमाण पानामध्ये असलेले कमी होते आणि फोटोसिंथेसिस कमी होऊन आपल्याला झाडाचं जे अन्न आहे ते कमी प्रमाणात तयार होतं आणि अन्न कमी प्रमाणात तयार झाल्यामुळे याचा डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या ऊसाच्या उत्पन्नावर होत असतो. त्यामुळे ऊस मोठ्या प्रमाणात वाढत नाही किंवा मग त्याचं जे उत्पन्न आहे ते कमी होतं. जी पानाची साईज आहे ती छोटी असते, ती छोटी असल्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया पूर्णपणे होत नाही आणि ऊस म्हणावं तसं उत्पन्न निघत नाही. तर मित्रांनो, हा जो तांबेरा रोग आहे हा बुरशीजन्य आहे. कारण आता मागील बुरशीजन्य असून याचा प्रादुर्भाव साधारणतः लागवड केल्यानंतर 1.5 ते 2 महिन्यानंतर याचा प्रादुर्भाव जाणवत असतो. आणि हा बुरशीजन्य असल्यामुळे पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जेव्हा दव साचतं, वातावरण जेव्हा गारवा असतो त्यामुळे त्या काळात याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतो. वारा आणि पाणी यामुळे तो ट्रान्सफर होत असतो. याने पानं एक प्रकारचे कडक होतात, ज्यामुळे ते त्यांचा जो लवचिकपणा आहे तो निघून जातो. तर मित्रांनो, आता आपण तांबेरा रोग हा किती प्रमाणात आणि कधी येतो हे बघितलं आणि त्याचे जे लक्षण आहे ते बघितले. तर तो रोखण्यासाठी करावयाच्या ज्या काही उपाययोजना आहे त्या आपण बघूया. तर सर्वात महत्त्वाची उपाययोजना म्हणजे जे आपण बेणं किंवा आपण बी म्हणतो त्याला बेणं, तर ते निवडताना हे इन्फेक्टेड नसावं. म्हणजे ज्या प्लॉटचं आपण बेणं काढणार आहे तर ते या बुरशीने त्याच्यावर इम्पॅक्ट झालेला असावा. जर इम्पॅक्ट झालेला असेल तर जो ऊस आहे तो असा एक लालसर कलरचा दिसतो आणि त्याला तडे गेलेले असतात. तर अशा ऊसाची निवड आपण करू नये. त्यानंतर लागवड केल्यानंतर 1.5 ते 2 महिन्यांनी याचा प्रादुर्भाव होत असल्याने तेव्हा आपण सुरुवातीला जेव्हा प्रादुर्भाव जाणवून तेव्हा केमिकल जे ॲप्लिकेशन ते करणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये थायोफिनेट मिथेल 70% याचं ॲप्लिकेशन आपण प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅमनी मार्केटमध्ये रोको नावाने अवेलेबल आहे, किंवा मग हे कंटेन असलेलं दुसरं कोणतंही औषध आपण फवारणी करू शकतोय, किंवा मग कार्बन डिझिम प्लस मॅन्कोझेब मार्केटमध्ये साप पावडरनी अवेलेबल आहे, तर ते 3 ग्रॅम प्रति लिटरने आपण ॲप्लिकेशन करू शकतोय. तर जेव्हा याचा सुरुवातीचा प्रादुर्भाव असेल, जर आपल्याला लोकरी मावा किंवा जर इतर काही किडींचा जर प्रादुर्भाव दिसत असला तर त्यासोबतच आपण क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे कंटेन असलेलं कुठल्याही कंपनीचं हमला किंवा कॅनॉन अनेक प्रकारचे ब्रँड अवेलेबल आहे, तर कुठल्याही प्रकारच्या कंपनीचं आपण औषध हे त्याचं ॲप्लिकेशन करू शकतो. आणि आपल्या ऊसाच्या स्टेजनुसार समजा सुरुवातीचा एकदम सुरुवातीचा काळ असेल तर 19 19 19, त्यानंतर जर 3 ते 4 महिने झाले असेल तर 12 61 याचा आपण प्रतिपंप 100 ग्रॅम यांनी जर स्प्रे घेतला तर चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला भेटू शकतोय. आता जे बुरशीनाशक आहे थायोफेनेट मिथाईल किंवा कार्बन डिझिम मॅन्कोझेब याच्यामुळे जो तांबेरा आहे तो आटोक्यात येईल, पण आपलं पानाचं जे झालेलं नुकसान आहे किंवा यापुढे नुकसान होऊ नये यासाठी आपण त्याच्यामध्ये जर सिलिकॉन पावडर किंवा सिलिकॉन बेस असलेले जे औषध ते जर वापरलं तर त्यामुळे पानाची जी लवचिकता आहे ती परत येते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे यापुढे येणारे जे रोग आहे त्यांना आळा घालता येतो. एकदा का आपल्या हाईटच्या वर ऊस निघून गेला की त्याला आपल्याला स्प्रे घेता येत नाही, त्यामुळे सिलिकॉनचं ॲप्लिकेशन जर करून ठेवलं तर पानामध्ये रोगप्रतिकारक शक्ती तयार होऊन ते लवकर रोगाला बळी पडत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तांबेरा रोगाविषयी संपूर्ण माहिती घेतली, त्याला अटकाव कसा घालायचा हे बघितलं. याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल आणि तुमच्या उत्पन्नात भर पडेल. त्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.